नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील पंचायतराज पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार वसंतराव नाईक यांच्या अथक लोककल्याणकारी व पारदर्शक विचारकृतीमधून जन्मास आलेले पंचायतराज सध्या संपूर्ण राज्यात चर्चेस आहे. यामधील घेऊया घटना. कोणत्या संस्थांना लोकशाहीचा पाळणा म्हणून ओळखतात? स्थानिक स्वराज्य संस्था. राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची नॅशनल राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्नला. बळवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली? सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न. बळवंतराव मेहता समितीच्या शिफारशीवर विचार करून त्यावर अहवाल सादर करण्यासाठी राज्य सरकारने कोणत्या समितीची नियुक्ती केली होती? तर ती वसंतराव नाईक समिती होती. वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली होती? सत्तावीस जून एकोणीसशे साठ. वसंतराव नाईक त्या काळी कोणत्या पदावर कार्यरत होते? तर ते महसूल मंत्री होते. वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? तर त्या दोनशे सव्वीस शिफारसी केल्या होत्या. वसंतराव नाईक समितीने कोणत्या स्तराला सर्वाधिक महत्त्व देण्याची शिफारस केली होती? त्याचा परिपाक म्हणून महाराष्ट्रातील पंचायतराज वेगळ्या व्यवस्था वेगळ्या धाटणीची ठरली, तर ती जिल्हा परिषद. पंचायत राज व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? एकूण तीन स्तर आहेत. पहिला ग्रामपंचायत, दुसरा panchayat समिती, तिसरा जिल्हा परिषद. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? एक मे एकोणीसशे बासष्टला. महसुली खेड्याची व्याख्या कोणत्या कायद्यान्वये करण्यात आली आहे? Maharashtra जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट. महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची संख्या किती असते? सात ते सतरा सदस्य असते. ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरवते? तर ते जिल्हाधिकारी ठरवतात. ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो जिल्हाधिकाऱ्यांना आहे. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती असतो? तो पाच वर्षे असतो. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ कधीपासून मोजला जातो? तर तो पहिल्या सभेपासून मोजला जातो. ग्रामपंचायतीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष पीठासन अधिकारी कोण असतात? तर ते तहसीलदार असतात.
सरपंच, उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतच्या वादावर अंतिम निर्णय कोण घेते? तर ते विभागीय आयुक्त घेत असतात. उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ते सरपंचाकडे देतात. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ते panchayat समिती सभापती यांच्याकडे देतात. पुरुष सरपंच, उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठराव पारित होण्यासाठी किती बहुमताची आवश्यकता असते? तर ती दोन तृतीयांश बहुमताची आवश्यकता असते. महिला सरपंच, उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठराव पारित होण्यासाठी किती बहुमताची आवश्यकता असते? तर ती तीन चतुर्थांश आवश्यकता असते. panchayat समिती उपसभापती आणि इतर panchayat समिती सदस्य यांचा राजीनामा कोणाकडे देतात? तर ती panchayat समिती सभापती यांच्याकडे देतात. panchayat समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ते जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याकडे देतात. जिल्हा परिषद सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? संबंधित विषय समिती सभे सभापती यांच्याकडे. जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विशेष समितीचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ते जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्याकडे देतात. जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ते विभागीय आयुक्त यांच्याकडे देतात. कोण ग्रामपंचायतचा सचिव असतो मात्र ग्रामपंचायतीचा नोकर नसतो? ग्रामसेवक. ग्रामसेवक कोणाचा नोकर असतो? जिल्हा परिषदेचा. ग्रामसेवकाचे वेतन कशातून दिले जाते? तर ते जिल्हा परिषदेच्या जिल्हा निधीतून दिले जाते. ग्राम ग्रामीण भागात बालविवाह प्रतिबंध अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? तर ते ग्रामसेवक पाहत असतो. ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? सिंदवाही चंद्रपूरला आणि मांजरी पुणे येथे. ग्रामपंचायतीचे कर निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो राज्य शासनाला अधिकार आहे. सरपंच समितीचा प्रसिद्ध सचिव म्हणून कोण काम पाहतो? तर ते विस्तार अधिकारी म्हणून काम पाहतात. गट विकास अधिकारी कोणत्या खात्याचा अधिकारी असतो? ग्रामविकास खाते. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्ह्याचे पालकमंत्री. जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात? तर ते जिल्हाधिकारी असतात. जिल्हा परिषदेच्या एकूण किती समित्या असतात? दहा असतात, स्थायी प्लस नऊ समित्या. जिल्हा परिषदेच्या समिती समित्या कोणत्या आहेत? स्थायी, कृषी, समाजकल्याण, शिक्षण, बांधकाम, वित्त, आरोग्य, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय दुग्धविकास, महिला व बालविकास, जलसंधारण व पेयजल पुरवठा. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर ते जिल्हा परिषद अध्यक्ष असतात.
Maharashtra panchayat राजचे जनक कोण आहेत? Maharashtra panchayat राजचे जनक वसंतराव नाईक आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.